महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे अनधिकृत हातगाडे व फेरीवाले विरोधात ॲक्शन मोडवर मागील काही दिवसांपासून सांगली मिरज महापालिका ॲक्शन मोडवर दिसून येत आहे. सुरुवातीस अनधिकृत फ्लेक्स खोके काढली, त्याचबरोबर आता अनधिकृत हातगाडे व फेरीवाले यांच्याकडे आपला मोर्चा वळवताना दिसून येत आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या क्षेत्रात असणाऱ्या नोंदणीकृत हातगाडे व फेरीवाले यांनी आपले हातगाडे तात्काळ बंद करावे, अन्यथा अतिक्रमण निर्मूलन पथकामार्फत कारवाई करण्यात येईल असे आवाहन महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांनी केले आहे.
नमस्ते, मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज माध्यमांच्या द्वारे आवाहन करतो की सांगली, मिरज आणि कुपवाड शहरामध्ये असलेले जे काही अनधिकृत फेरीवाले, हातगाडेवाले किंवा फिरते विक्रेते असतील, यांनी आपला व्यवसाय कृपया बंद करावा व हातगाडे किंवा आपले स्टॉल हे तात्पुरत्या स्वरूपात कुठेही उभारलेले असतील तर ते स्वतःच्या स्वतः काढून घ्यावे. महानगरपालिकेने अतिक्रमण निर्मूलातली पहिली फेरी ही जवळजवळ पूर्ण करत आणलेली आहे. ती यामध्ये सुमारे दोनशेच्या आसपास खोके ही जागेवर निष्कासित करण्यात आलेली आहेत. तसेच त्या व्यतिरिक्तही अनेक खोकी महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने व त्याचबरोबर सर्व सहाय्यक आयुक्तांच्या प्रयत्नांनी आपण आत्तापर्यंत काढलेली आहे. मात्र यापुढे आता महानगरपालिका फिरते हातगाडे, फेरीवाले आणि फिरते विक्रेते यांच्यावर यांच्या अतिक्रमणांवर लक्ष केंद्रित करणार आहे आणि त्या बाबतीतही आत्तापर्यंत महानगरपालिकेतर्फे पेपर नोटीस देण्यात आलेली आहे. तसेच संघटनांद्वारेही जाहीर आवाहन करण्यात आले आहे. तरी ज्यांच्यापर्यंत ही बातमी पोचली नसेल त्यांना आमची पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की कटू कारवाई टाळण्यासाठी आपले अनधिकृत खोके, हातगाडे किंवा फिरते विक्रेत्याची ठिकाणे ही स्वतः काढून घ्यावी व महानगरपालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.